बँड बाजे वाजतय गो, वाजतय गो, वाजतय वरेडी गावाला.
बँड बाजा वाजतय गो, वाजतय गो, वाजतय वरेडी गावाला.
न सोहळा गाजतय गो बहिरी देवाचा या वरेडी गावाला गो.
सोहळा सजतय गो वीर देवाचा या वरेडी गावाला गो.
गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? सगळेजण मजेतच असणार. मी बी एकदम मजेमध्ये आहे. आज खूप चांगला माझ्यासाठी दिवस आहे. आमच्या सगळे गावाचा सगळ्यांना म्हणजे अभिमान अस असतं कुठल्या सगळेच गावांचा, पण तसा मला बी एकदम माझ्या गावाचा अभिमान आहे. आणि आमच्या गावामध्ये आज उत्सव आहे, त्याच्यामुळं आम्ही म्हणजे सगळीच गावातली मंडळी खुश आहेत भरपूर. काल बी मी तिकडेच होतो, काल नाही शूट केला. आज फुल पडणार आहे आमच्या बहिरी देवाच्या मंदिरात. आम्ही आता तिकडे जाणार आहेत आणि सगळे लेडीजसुद्धा गेलेले आहेत. तर मी बी आता तिकडेच चाललेली आहे. आता तिकडे जाऊनच आपण भेटू. मी तुम्हाला दाखवणार आहे सगळे आमच्या गावातली मंडळी सगळे तिथं जमणार आहेत. चला बघूया आता आपण कसं काय काय होते ते मी ब्लॉगमध्ये सगळं काय दाखवते. कसं मग माझे ना जास्त जास्त व्हिडिओ लोकांना म्हणजे कसल्या आपल्या अशा कुठं फिरायच्या व्हिडिओ हे ते आवडतात. कधीतरी अशा देवाच्या तरी बघत जा, मी बोलते का सांगू, मी म्हणजे भरपूर वेळा मी बघितलेले आहे. मी अशी देवाचे टाकते ना ते व्हिडिओ म्हणजे माझे बघतच नाही. नक्की बघत जा, देवधर्म बी जास्त करा आणि एन्जॉयवाले बी बघत जा. चला आता आपण तिकडे जाऊनच भेटू.
जय जय जय. इकडे बघा, ओ इकडे बघा. भाया.
हसून घ्या, हसून घ्या.
आता मी आलेले आहे मंदिरामध्ये दर्शन घ्यायसाठी आणि आपली इथं भजन बी चालू आहे. का सांगू, त्या भजनामध्ये माझा तुम्हाला आवाज येणार नाही म्हणून मी आवाज रेकॉर्डिंग केलेला आहे माझा. तुम्हाला बी समजायला पाहिजे. आमच्या मंदिराचा काम चालू आहे बघा, स्लॅबसुद्धा टाकलेले आहे, सगळ्या तुम्हाला काट्या दिसत असतील, पण आमच्या मंदिराचा काम चालू आहे.
नाम वाचे सकळ मंगळ निधे, सकळ मंगळ निधे, विठ्ठलाचे नाम आदे, विठ्ठलाचे नाम आदे, विठ्ठलाचे नाम आदे. सकळ मंगळ निधे, सकळ मंगळ निधे, विठ्ठलाचे नाम आदे, विठ्ठलाचे नाम आदे, विठ्ठलाचे नाम.
मी जस्ट आलेलो आहे. मस्त एक भाजी बिजी कापलेली आहे. लवकरच आम्ही गेलेलो, तरी मी किती वाजता आठ साडेआठ वाजता गेलो. बाहेर तर भरपूर लवकर आलेल्या, मीच थोडीशी लेट झालो, पण सगळं व्यवस्थित झाला. भाज्या बिज्या कापलेल्या आहेत आणि मी आता जस्ट आलो, पाया बी पडून आलो मंदिरामध्ये. आता बारा वाजता फुल पडणार आहे मंदिरामध्ये, मग मी बारा वाजता जाणार आहे. आणि सगळ्यांच्या एक मॅचिंग गावकीच्या केलेल्या आहेत साड्या, सगळ्यांच्या एक मॅचिंग खूप छान वाटत होत्या. गुलाबी कलर खूप छान वाटते. आणि मी तर आता लावली, मी बोलू तिथं काही करायला लागलं तर माझी साडी मागे, म्हणून मी ही साडी लावली. आता नंतर बारा वाजता जाईन ना तेव्हा मी मस्तपैकी आपली एक मॅचिंगची साडी आहे ती लावणार आहे. चला आता मी घरातलं भरपूर माझे काम आहे, मी काम तर काहीच केला नव्हता, कपडे बिपडे भरपूर आहे, सगळं काम ओके करते आणि मग नंतर तिकडे जाते. चला रेडीसुद्धा झालेले आहे. आता मी चाललेले आहे मंदिरात. चला आता आपण तिकडे जाऊनच भेटू. बघा जाऊबाई सुद्धा मस्तपैकी रेडी झालेली आहे. आमच्या सगळ्यांच्या मॅचिंग साड्या आहेत. कशी वाटतंय? अय कशा साड्या वाटतात? हा मस्त, आम्हाला साड्या लय आवडल्या, सगळ्यांचा एक कलरच आहे. हे बघा बोटं करते. आणि आम्ही आता आलेलो आहेत मंदिरामध्ये, भरपूर लोक सुद्धा आलेले आहेत.
आणि आज या ठिकाणी येता येता मला पाहण्यात आलं बाबा, खरंच आज आपल्या गावाची शोभा सांगायचं झालं तर मंदिराशिवाय शोभा नाही. जसं ज्या घरामध्ये ज्या घरामध्ये माय बाप नाही त्याशिवाय घराला शोभा नाही, त्याप्रमाणे ज्या गावामध्ये मंदिर नाही त्या गावाला शोभा नाही, लक्षात ठेवा. आणि असे हे आपले ग्रामदैवत असणारे बहिरी देव जवळजवळ बऱ्याच पिढ्यांपासून ऐंशी वर्ष या मंदिर जुनं आहे बाबा, बरोबर.
आणि ग्रामस्थ मंडळ नवे नवे तर महिला मंडळ एवढंच नाही तर तरुण वर्ग सुद्धा याला हातभार, एवढा मोलाचा वाटा त्यांचा आहे. समस्त गावकऱ्यांनी एकोप्याने येऊन या ठिकाणी या मंदिराचे जीर्णोद्धार करायचं ठरवलं. खरंच अभिमानाची गोष्ट आहे. जणांचा मोलाचा वाटा आहे. त्या भगवंताला देखील काय वाटत असेल? नामदेवराय देखील एका प्रमाणाद्वारे काय सांगतात? जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले. देवाया विठ्ठले कृपा केली, देवाया विठ्ठले कृपा केली, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले.
कुमाई
कुमाई कुमाई. सगळ्यांनी शांत राहा. ताई बसा, सगळ्यांनी बसा, सगळ्यांनी खाली बसा, शांत. दोन मिनिटं भगवंताचं गजर करायचे. ते असू दे, शांत राहू दे, पण माझ्या पाठी गजर तरी करा. सगळ्यांनी हात वरती करा, सगळ्यांनी. हा.
तुलेले हरी काना विठ्ठल पांडुरंगा, तुलेले हरी काना विठ्ठल पांडुरंगा, तुलेले हरी काना विठ्ठल पांडुरंगा, तुलेले हरी काना विठ्ठल पांडुरंगा. पांडुरंगा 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 पांडुरंगा. तुलेले हरी काना विठ्ठल पांडुरंगा, तुलेले हरी काना विठ्ठल पांडुरंगा, तुलेले हरी काना विठ्ठल पांडुरंगा, तू दे हरीचा नाम विठ्ठल पांडुरंगा. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. विठ्ठल
मोळी कैलास आला शिवचंद्र मौळी. फला सीताकांत स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. सदा सर्वदा योग तू.
बसलाय घोड्यावर बघा देव माझा यो अवतार खंडोबाचा.
हे दर्शन घेवाला भक्त आईले या चैताचे महिन्याला.
देऊळ बांधिला बहिरी देवाचा या वरेडी गावाला.
देऊळ बांधिला बैरी देवाचा या वरेडी गावाला.
देऊळ बांधिला
बांधिला बैरी देवाचा या वरेडी गावाला. देऊळ बांधिला बैरी देवाचा या वरेडी गावाला.
राधा कृष्ण राधा राधा चला.
नामदेवाचा विठ्ठला हरी ओम विठ्ठला. मुक्ताईचा विठ्ठला हरी ओम विठ्ठला. जनाबाईचा विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. राधा.
हे हनुमंता हे बजरंगा, हे हनुमंता हे बजरंगा, हे हनुमंता हे बजरंगा.
घे नाच आता, नाच.
आ, तुझ्या नादाने पाहिली मी तुझ्या.